माझा तसाही अ, नीरजवरती राग आहे, कारण अ, ऐन लग्नाच्या मंडपातून तो तिला पळवून घेऊन गेलाय. शेवटी वडिलांचं काळीज असल्यामुळे त्याला कळतं की आगीत आता मुलगी होरपळून मरेल, म्हणून तो कसलाही विचार न करता डायरेक्ट त्या आगीत उडी मारतो. ज्यावेळेस सिनेमे अनेक पूर्वीचे करायचो, ज्यावेळेला ह्या फॅसिलिटीज नव्हत्या, त्यावेळेला खूपच रिस्क होती. म्हणजे अगदी कांबळं, नंतर चादरी आणि पाणी बिणी घेऊन लोक उभे राहायचे, कारण खरी आग होती. कदाचित या आगीच्या प्रसंगानंतर त्याला असं वाटू शकतं की बाबा निशिगंधा माझ्या मुलीला आयुष्यात सुखी करणारी व्यक्ती हीच आहे, दुसरी कोण नाही आहे. अशी वेळ येईल की स्वतः उपचार करून नीरजची सेवा रघुनाथ खोत करेल.
हॅलो, मी अदिती it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमच्या सगळ्यांचेच लाडके ashok shinde सर म्हणजेच रघुनाथराव माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
नमस्कार सगळ्यांना, मी मजेत.
बरं, आत्ता आम्ही एक छान असा सीन पाहिलाय. सध्या सगळीकडे प्रोमो आउट झालेला आहे आणि प्रोमो पाहून आम्ही घाबरलोय की आत्ता काय होणार आहे आणि <laughs> एकंदरीतच सीनबद्दल काय सांगाल?
जगतो की मरतो. माझा तसाही नीरजवरती राग आहे, कारण ऐन लग्नाच्या मंडपातून तो तिला पळवून घेऊन गेलाय आणि त्याच्यामुळे रघुनाथ खोतची जी इमेज आहे गावामध्ये, की त्याच्या या नांदिवली गावात कोकणात नजरेला नजर देऊन कोण बोलू शकत नाही, ते एका मिनिटात मातीत मिसळली आहे त्या नीरजमुळे हे सगळं झालं आहे. आणि तो जे काय पॉलिटिक्स गेम्स खेळतोय, घरी राहतोय, ऐकत नाही, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल राग आहे. पण प्रसंग असा आहे की तो सस्पेन्स आहे की ती आग कशी लागली. पण निशिगंधा माझी मुलगी त्या तिकडे आतमध्ये गहू वेचत असताना आग लागलेली आहे आणि आम्ही आमचं लक्ष जातं कसला तरी वास येतो जळल्याचं म्हणून, आणि जाऊन बघतो तर त्यावेळेला येऊन उमा म्हणजे माझी बायको खुशबू मला सांगते की अहो आतमध्ये आपली निशी आहे. आणि आत्ता माझा निशीवर तात्पुरता राग आहे, जरी मुलगी असली तरी, की ती ऐकत नाही म्हणून. पण शेवटी वडिलांचं काळीज असल्यामुळे त्याला कळतं की आगीत आता मुलगी होरपळून मरेल, म्हणून तो कसलाही विचार न करता डायरेक्ट त्या आगीत उडी मारतो. आणि ट्विस्ट असा आहे की ट्विस्ट असा आहे की त्या आगीत उडी मारल्यानंतर क्वेश्चन असा आहे की तो निशीला वाचवतो का, निशी त्याला वाचवते का? पण या सगळ्यामध्ये नीरजही उडी मारतो. मग हे सगळ्यांसाठी ऑडियन्सला शॉकिंग आहे. मग आता रघुनाथ नीरज आणि निशीला वाचवतो का रघुनाथ निशीला वाचवतो आणि नीरजवर राग आहे म्हणून त्याला जळू देतो, हा मोठा तिढा आहे जो आपल्याला दोन दिवसामध्ये कळणार आहे.
बरं, पण असं वाटतंय की तिघंही सुखरूप बाहेर येणार आहेत. थोडं काहीतरी होईल पण सुखरूपपणे बाहेर येतीलच. पण हा सगळा सीन नाईटला शूट झाला आणि जेव्हा स्क्रिप्ट आली तुमच्याकडे की आपल्याला आता आगीचा सीन करायचा आणि एवढा मोठा सीन आहे, सगळे कलाकार आहेत, काय काय ती किती मज्जा मस्ती आहे, काय सांगाल?
खरं तर जरा टेन्स होतं वातावरण. याचं कारण कल्पेश कुंभार आमचे डिरेक्टर, त्यांच्याबरोबर मी आधी स्वाभिमान पण सिरियल केली होती, तिथे पण सिक्वेन्स केली. आणि इनफॅक्ट मीच गेल्या पस्तीस छत्तीस वर्षामध्ये अनेक सिनेमे किंवा सिरियल्समध्ये हे आगीचे सिक्वेन्स केले आहेत. इनफॅक्ट ज्यावेळेस सिनेमे अनेक पूर्वीचे करायचो, ज्यावेळेला ह्या फॅसिलिटीज नव्हत्या, त्यावेळेला खूपच रिस्क होती.
म्हणजे अगदी कांबळं, नंतर चादरी आणि पाणी बिणी घेऊन लोकं उभं राहायचे, कारण खरी आग होती. आता व्ही एफ एक्स आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे खूप सुसह्य झालं आहे, पण तुमचे एफर्ट्स आणि तो जो स्ट्रेस आहे तो तेवढाच लागतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर एक तर रात संध्याकाळी सात ते सकाळी नऊ अशी शिफ्ट होती, म्हणजे ओव्हरनाईट. त्याच्यामुळे तुम्हाला एनर्जी गॅदर करायला लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मास्टर पण शॉट्स होतात, त्याच्यात तेच एफर्ट्स आणि परफॉर्मन्स द्यायचा. मग मिड शॉट होतो, मग ओएस होतात, ओव्हर the shoulder, आणि मग क्लोज होतो. या सगळ्यात ती इंटेन्सिटी नाही तर ती मॅच होणार नाही. एक तर रात्रीची वेळ, चॅलेंज होता, त्याच्यामध्ये ते अंगावर पोती पडतायत, त्याच्यानंतर जळती जी शिडी आहे ती पडते, ह्याच्यात ॲक्सिडेंट होऊ शकतात आणि असं अनेकदा झालेलं आहे. पण मी याचं क्रेडिट आमची जी फ्रेम्स कंपनी आहे त्यांना, त्यांचा स्टाफ आणि स्पेशली कल्पेश कुंभार सरांना देतो, कारण ते खूपच सेफली शूट करतात, आर्टिस्टना लिबर्टी देतात. मी तर त्यांच्यावर सातशे एपिसोड केल्यामुळे मला अनुभव आहेच, ट्युनिंग आहे आमचं. आणि जरी वयाने तो लहान असला तरी बुद्धिमान डिरेक्टर आहे. तर त्यांनी ज्या पद्धतीने शॉट्स लावले त्यामुळे त्रास काही नाही झाला, पण एफर्ट्स लागले, एनर्जी लागली. दुसरा दिवस अख्खा झोपण्यातच गेला. पण खूप इंटरेस्टिंग शूट झाले, म्हणजे लोकांना खूप आवडेल याची खात्री वाटते.
नक्कीच, म्हणजे आम्ही जेव्हा प्रोमो पाहिला आणि आम्हाला तो आवडला आणि असं वाटलं की खरंच असं काही घडलंय का, असं काही झालं. पण आता जेव्हा आगीचा सीन तुमच्या समोर आला, खऱ्या आयुष्यात कधी हा प्रसंग असा घडलाय आगीसंदर्भात?
वैयक्तिक माझ्या आयुष्यामध्ये असा कधीच झालेला नाही आहे. परंतु मी एक चौऱ्याण्णव साली, चौऱ्याण्णव पंच्याण्णवला जयश्री गडकर मॅडमची एक फिल्म करत होतो, सासर माहेर, ज्याच्यामध्ये मी, निशिगंधा वाड, अशोक सराफ सर होते, निश जयश्री गडकर मॅडम होत्या, बाळ धुरी होते. तर खूप मोठी टीम होती आणि सुरेखा कुडची होती माझ्याबरोबर, माझ्या अपोजिट. तर मी ती फिल्म करत असताना एक प्रसंग होता ज्याच्यात माझी आई आणि माझे वडील बाळ धुरी साहेब आणि आई ह्या सुनेला जाळून मारतात. आणि त्या सिक्वेन्सला एक फाईट मास्टर होता हमीद नावाचा. तर त्यावेळी तेवढ्या सोयी नव्हत्या. त्यावेळेला ती पेट्रोल पेट्रोलियम जेली लावायची आणि आग लावायची, पण ती ॲक्च्युली त्या ड्रेसवर आग लागायची आणि एक मिनटं म्हणजे साठ सेकंदाच्या आत ती जर विझवली नाही तर ती वितळून जायचं ते. आणि असा प्रसंग झाला होता, एवढं प्रिकॉशन घेऊन सुद्धा ॲक्सिडेंट, ते त्याला ते ऐकायलाच आलं नाही त्या फाईट मास्टरच्या त्या असिस्टंटला. आणि आग लागली आणि तो कळवळायला लागला, कोणाला कळेना की तो बाहेर का निघत नाही आहे आणि लोकही आग विझवत नव्हते. आणि जेव्हा कळलं की हे आता जळायला लागले, त्यावेळेला सगळ्यांनी उड्या घेतल्या, त्याच्यावर कांबळं टाकलं, कापडं टाकली, पाणी मारलं, पण तोपर्यंत त्याचा जवळजवळ अर्धा पोर्शन जळाला होता. आणि तिकडून आम्ही कोल्हापूरला त्यांना ॲडमिट केलं. सुदैवाने तो मुलगा वाचला, पण मोठी इंजुरी झाली होती. मग बरेच दिवस तो हॉस्पिटलाइज झाला होता. ह्या बऱ्याचशा गोष्टी पिक्चरमध्ये आज आजही होतात, पूर्वी व्हायच्या, पण जेव्हापासून हे व्ही एफ एक्स आणि टेक्निक सगळे आले आहेत नवीन, तेव्हापासून खूप कमी ॲक्सिडेंट्स व्हायला लागले. तर मी वैयक्तिक आयुष्यात कधी बघितलं नाही आहे, पण मी हा वैयक्तिक प्रसंग माझ्या डोळ्यासमोर, कारण त्याच्यामध्ये असा सीन होता की ती जळत असताना मी आई वडील असतो आणि मला तिच्या बहिणीशी लग्न करायचं असतं. मी त्याच्यामध्ये अँटी हिरो म्हणजे विलन होतो आणि मी सिल्कची लुंगी आणि कुर्ता घातला होता आणि बेडरूममध्ये येतो तर त्याच्या झळा एवढ्या आल्या की माझी लुंगी पण अर्धी पेटली आणि मी सुदैवान वाचलो. जयश्री मॅडम पण सेटवरती होत्या, बाळाधुरी साहेब होते आणि एवढा धूर झाला, कोणाचं काय कळेना, केऑस झाला, पण तो मुलगा वाचला नाही तर त्याचे प्राण जाऊ शकले असते. हा प्रसंग मी पाहिलाय. म्हणजे फ्रॅक्शन ऑफ सेकंद आपली कातडी कशी विरघळते हा अनुभव मी त्यावेळेला बघितला.
म्हणजे प्रसंग आपण दाखवतो पण ते शूट करताना किती काळजी, किती प्रिकॉशन्स घ्यावे लागतात हे तुम्हाला तर कळलं. पण आत्ता नीरज आणि निशी, अ, जो काही तुम्ही आत्ता त्या दोघांचा निर्णय लांबवला आहे, काय आता वाटतंय, काय रघुनाथराव सांगणार आहेत या दोघांना आणि नीरजला एक्सेप्ट करणार आहेत का, काय सांगाल?
अ, थोडक्यात सांगायचं तर रघुनाथ खोत हा अत्यंत फणसासारखा आहे, बाहेरून काटेरी, मनातनं हळवा. तो आपण इतके दीडशे एपिसोड बघत आलोय. उमान सांगितलेलं आहे, तो ऐकतोय. फक्त असं आहे की मानहानी झाली आहे, मनाविरुद्ध सगळं झालेलं आहे, म्हणून ती चिडचिड आहे, पण तो मनाने खूप संवेदनशील माणूस आहे. कदाचित या आगीच्या प्रसंगानंतर त्याला असं वाटू शकतं की बाबा निशिगंधा माझ्या मुलीला आयुष्यात सुखी करणारी व्यक्ती हीच आहे, दुसरी कोण नाही आहे. तर आपल्याला ते नजीकच्या काळात कळेल की कदाचित अशी वेळ येईल की स्वतः उपचार करून नीरजची सेवा रघुनाथ खोत करेल आणि त्याला ॲक्सेप्ट करेल की जरी ॲक्सेप्ट केला म्हणजे त्याला स्वीकारला तरी पण प्रश्न असा आहे की नीरजची जी आई आहे मेघना, त्या बाईकडे आपल्या मुलीला पाठवायचं का सून म्हणून, हा मोठा तिढा त्याच्यासमोर असेल, हे मात्र निश्चित आहे.
बरं, यानंतर अ, श्रीनू आणि ओवी या दोघांची लव्ह स्टोरी पण आता तुमच्या समोर येईलच, तेव्हासाठी रघुनाथराव तयार आहेत का?
नाही, अजिबातच नाही. याचं कारण असं की त्याचा पहिल्यापासून त्या संध्यावर राग आहे आणि संध्याचाही दोष नव्हता, ते तसाच प्रसंग आला होता, पण ते अजून एक रघुनाथरावांना क्लिअर केलेलं नाही आहे उमाने, त्याच्यामुळे त्याच्या दृष्टीने संध्या चुकीचीच होती. आणि उमाबरोबर तो लग्न करून खुश आहे, पण संध्याची मुलगी, लंडनचं बॅकग्राऊंड, मुलगी चांगली आहे, पण कल्चर, हाफ पॅन्ट घालणे, टी शर्ट घालणे जे आमच्या कोकणात चालणार नाही, तर माझ्या प्रिन्सिपलच्या बाहेर म्हणून ती नको आहे. आणि श्रीनू म्हणजे दुसरा रघुनाथराव, तर त्याच्यामुळे तेव्हा एक मोठं नाट्य घडणार आहे. पण श्रीनू माझा मुलगा नसल्यामुळे जरी तो मला वडिलांसारखा मानत असला तरी पण त्याचे वैयक्तिक परत लाली आणि कांताई आई वडील आहेत, ते दुखावले जाणार आहेत आणि ते आमचे नातेसंबंध खराब होतील असं मला आत्ता तरी वाटतंय.
म्हणजे आता हळूहळू खूप वळणं येणार आहेत आणि ती रंजकच असणार आहेत आणि आमचं मनोरंजन नक्कीच होणार आहे.
दोनशे टक्के.
<chuckles> बरं, आता येणाऱ्या पुढील भागांमध्ये कसं काय वातावरण असेल, काय सांगाल प्रेक्षकांना?
ना नक्की बघा. एकतर आनंदाची गोष्ट म्हणजे सगळे स्वयंपाक, कामं, धंदे, आपले यजमान आले, मुलं आली, अभ्यासाहून अभ्यास करून संपला की जेवणं करत असताना साडेआठ वाजता आम्ही नव्याने साडेआठ वाजता तुमच्याकडे लोकाग्रहास्तव, खास लोकाग्रहास्तव म्हणजे सातला आलो, तुमच्या प्रेमामुळे साडेसातला गेलो, अजून यश मिळालं म्हणून साडेआठला प्राईम टाईमला आलो आहे. तर रोज संध्याकाळी साडेआठ वाजता सोमवार ते शनिवार न विसरता बघा आणि खूप इंटरेस्टिंग ट्विस्ट आहे. तुम्ही आमच्यावरती एवढं प्रेम केलंच आहे, तर अजूनही भरभरून प्रेम करा, एवढी विनंती आहे.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.